नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. बार्शी कट्टा हा प्रोग्राम आपण पाहतच आहे. आपल्याकडे बरेच गेस्ट येऊन गेलेले आहेत, पुढे पण येणार आहेत, परंतु आजचे गेस्ट थोडे वेगळे आहेत. रचनात्मक सामाजिक कार्याचा वसा घेतलेले नाना कदम आपल्या बरोबर आहेत. यांचं थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, तर यांनी खादी, खाकी आणि आता अध्यात्मक हा प्रवास कसा केला अशी यांची कहाणी आहे. आणि आपल्या बरोबर DYSP होते नाना आणि जास्त रिटायर आहेत, परंतु नानाचं कार्य हे अध्यात्माकडे कशा प्रकारे चाललेलं आहे, मी काही दिवसापूर्वीच नानाला भेटलो आणि नानाचा प्रवास थोडक्यात मी जाणून घेतला आणि मला असं वाटलं की बार्शी कट्ट्यावर नानाला का नको, कारण नाना एवढे व्हेरिएशन मधून आज रिटायर झाले आहेत, तरी देखील त्यांचा प्रवास असा चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि मला कुठं तर तो भावला म्हणून आज मी नानाला इन्व्हाइट केलेला आहे. नाना नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम नानाचं आपण स्वागत करूया. आणि नाना काय सांगता येईल, म्हणजे तुम्ही अगदी गरीब घराण्यातून आज चांगला प्रकारे प्रवास आज पार पाडलेला आहे. आपण जर पाहिलं असेल तर खादी, खाकी आणि आता अध्यात्मक हे कसं तुम्हाला म्हणजे कसं मॅनेज केलं आणि कशा प्रकारचा प्रवास झाला?
ठीक आहे. सर्वप्रथम मी तुमचं खूप आभार व्यक्त करतो. माझ्या जीवनाचा प्रवास हा समाज घडवण्यात गेला, माणसं घडवण्यात गेला आणि त्याची दखल आज आपण घेत आहेत त्याबद्दल मला खरंच आनंद होतोय. आणि ही दखल घेण्यापाठीमागचं जे काही वेगळं अधिष्ठान आहे ते जर मला तुमच्यापर्यंत पाठवून तुमच्या मार्फत लोकांपर्यंत पाठवायचंय, ही चांगली संधी आज तुम्ही मला उपलब्ध करून दिली. सर्वप्रथम तुम्ही आता खादीचा उल्लेख केला, तर खादी या शब्दाचा अर्थ माझ्या आयुष्यामध्ये राजकारण असं म्हणता येईल त्याला. कारण आपल्या भारत देशामध्ये, हा भारत देश लोकशाही प्रधान देश आहे. या देशामध्ये वेगवेगळ्या विचारधारेचे वेगवेगळे पक्ष आहेत आणि त्याचे संस्कार लहानपणापासून आपल्याकडं भारतामध्ये होतात आणि अशा संस्थेच्या मार्फत माझी जडणघडण झाली. थोडंसं मला भूतकाळातलं काही सांगायचं म्हटलं तर ही कशा पद्धतीची विचारधारा माझ्यावरती संस्कार झाले आणि याच्यामधून समाजकार्याचं वेड कसं मला सुरू झालं याचं थोडंसं पार्श्वभूमी सांगण्याचं गरजेचं आहे. माझे वडील आणि माझे आजोबा दोघंही लोकमान्य मिल कामगार होते. माझं बरंचसं बालपण राऊत चाळ आणि लोकमान्य चाळ या चाळीमध्ये गेलेलं आहे. म्हणजे लहानपणापासून कामगारांना असलेल्या व्यथा, त्यांच्या समस्या, त्यांना असलेल्या वेगवेगळ्या अडचणी ह्या रोज पाहत आलो मी. आणि ते पाहत असताना थोडंसं लहानाचा मोठा झालो. मग लहानपणीच थोडंसं नेतृत्व करण्याची किंवा समाजात वावरण्याची, त्यांचे प्रश्न सोडवण्याची अशी एक वेगळी उर्मी तयार झाली. मग ती कशी उर्मी दूर करायचो मी? तर लहानपणी आम्ही एक लेझिम संघ असायचा, ते लेझिम खेळायचो. क्रिकेटची टीम असायची, क्रिकेट टीम मध्ये खेळायचो आणि तिथं नेतृत्व करण्याची संधी मला प्राप्त होत होती. आणि हळूहळू मग ते सामाजिक माझं अधिष्ठान थोडंसं पक्क होत गेलं. मग त्याच्यानंतर <clears throat> मला आठवतं, थोडंसं आमच्या वडिलांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचं लग्न झालं, त्यांचा विवाह झाला आणि आमच्या आईसाहेब पहिल्यांदा नोकरीला लागल्या आणि मग वडिलांचं शिक्षण पूर्ण झालं आणि वडिलांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग त्यांना नोकरी लागली. हा एक वेगळा समाजातला वेगळा तुम्हाला वेगळे पण दिसेल. मला लहानपणी समजत नव्हत्या, पण इथं निश्चित समाजासाठी काहीतरी काम केलं जातं, त्याच्यातून चांगले संस्कार घडतात, ते मी रोज अनुभवत होतो. म्हणजे माझी प्रगल्भता तिथं सुरू झाली समाजाप्रती असलेल्या कामाची. आणि वडील हे स्वतः थोडंसं डाव्या विचारसरणीचे, समाजवादी विचारसरणीचे असल्यामुळं त्यांच्या मनामध्ये कायमस्वरूपी उपेक्षित वर्गांच्या स्वास्थ्यासाठी, त्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी काम करणं हे त्यांच्या ठाई ठाई भरलं होतं. आणि त्या निमित्तानं मला ते रोज जाणवत होतं. आणि 89 मध्ये माझं डायरेक्ट आपण सरळ सेवा पद्धतीनं पोलीस उपनिरीक्षक म्हणून माझं निवड झाली आणि मी नाशिकला ट्रेनिंगला गेलो. म्हणजे माझा हा पहिला थोडक्यात तुमच्या दृष्टीनं खादीचा प्रवास, तो तर खादीचा प्रवास नसेल, तो माझ्या विचारधारेचा प्रवास असं म्हणायला त्याला हरकत नाही. तुम्हाला ती खादी वाटली असेल निश्चित खूप छान. तर असा हा माझा पहिला प्रवास.
तुम्ही पहिल्यांदा PSI ह्या पदासाठी नियुक्ती झाला. नक्कीच तुम्ही हुशार असल्यामुळे डायरेक्ट PSI साठी झाला आणि शेवटी रिटायर होताना आपण DYSP या पदावर सेवानिवृत्त झाला. या दरम्यान देखील तुम्ही जसं आता म्हणल्यासारखं की जे समाज कार्य करण्याची जी तुमची भावना होती ही कशी जोपासली तुम्ही?
अतिशय उत्तम तुम्ही हा प्रश्न केला. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगितलं की सामाजिक समस्या सोडवणं हा माझा पहिला गुणधर्म माझ्या आयुष्यातला. मग पोलीस खात्यामध्ये प्रश्न येऊन घेऊनच येणारी माणसं येतात, कधीही आनंददायी घटना घडली म्हणून सांगायला येत नाहीत, बरोबर आहे का नाही? मी विनोदाने नेहमी काही गोष्टी सांगत असतो लोकांना, विवाह जमलाय म्हणून कुणी सांगायला येत नाही, विवाह मोडल्यानंतर पोलिसांकडे येतात. आणि त्या काळात माझ्या असं लक्षात आलं की माझ्याकडे येणारा प्रत्येक व्यक्ती हा काही ना काही त्याच्यावरती झालेला अन्याय, त्याच्यावरती झालेला अत्याचार हे सगळं घेऊन येतोय. आणि हे सगळं घेऊन येत असताना त्याच्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा मला एक बंधन आहे कायद्याचं. त्या कायद्याच्या चौकटीत राहूनच मला त्यांचे सगळे प्रश्न सोडवायचे होते. आणि मग माझ्या परत असं लक्षात यायला लागलं की याला चांगली जोड कुठली आहे, तर माझ्या सामाजिक कार्याची जर जोड याला दिली तर प्रश्न निर्माण होण्यापूर्वीच प्रश्न निपटतील, अशा पद्धतीचं मला एक थोडंसं दिसलं. आणि नशिबानं माझी त्यावेळेस, आता नशीब, खरं तर मी नशिबावरती विश्वास ठेवत नाही, पण हा एक रूढ शब्द आहे नशीब, योगायोगानं म्हणू आपण, माझी बदली लातूरला झाली.
परंतु लातूर जिल्ह्यामध्ये माझं पोलिसिंग जे होतं, समाजाभिमुख पोलिसिंग, हे खूप फुललं तिथं. त्याचं कारण असं झालं की मला माननीय
नाना या ठिकाणी भावूक झालेले आहेत. पाहिलं असेल की खाकी वर्दीमधला माणूस आहे आणि DYSP पदावर रिटायर झालेले आहेत, परंतु समाजाप्रती कशा प्रकारे प्रेम आहे आणि बघितलं असेल की आपण हमेशा पोलिसाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला असतो की कडक पोलीस आहेत किंवा आपण जर पाहिलं असेल की आपण पोलिसांना बरेच घाबरतो देखील, परंतु आज चक्क DYSP आपल्या बरोबर आहेत आणि त्यांनी भावूक होणं हे समाजाप्रती काय असेल हे प्रेक्षकांनी ओळखून घ्यायला काय हरकत नाही.
मी कसं म्हणलं तुम्हाला फुललं ते, तर मला स्वर्गीय विलासराव देशमुखांचा खूप मोठा सहवास लाभला, त्यांचे संस्कार लाभले आणि मग माझी पोलीस सामाजिक पोलिसिंग जी होती ती खूप बहरली तिथं. म्हणजे एक तुम्हाला वेगळी गोष्ट सांगायला हरकत नाही, माझी ज्यावेळेस दुसरी पोस्टिंग रेणापूरला झाली त्यावेळेस पोलीस स्टेशनचे इन्चार्ज PSI असायचे आणि PSI म्हणून मी इन्चार्ज म्हणून तिथे गेल्यानंतर तिथला पहिला तालुक्याचा वर्धापन दिन पोलीस स्टेशनच्या वतीने मी साजरा केला, जो आजही लोक 92 पासून 2025 पासून आजही लोक त्याची आठवण काढतात.
जनरली सर्व लोकांचा असा भ्रम असतो की पोलीस हे फार शिस्तबद्ध आणि शिस्तबद्ध असतात याबद्दल दुमत नाही, परंतु कडक असतात आणि लोकांप्रती थोडंसं पोलिसाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की फार स्ट्रिक्ट असतात आणि रागीट देखील असतात. तर याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा, आता पोलिसाची हिस्ट्री जर तुम्ही तपासली पहिल्यांदा तर हे पोलीस कशासाठी निर्माण केले होते, तर इंग्रजाचं साम्राज्य टिकवण्यासाठी पोलिसाची निर्मिती झाली होती. ओके, आणि मग त्या काळामध्ये अत्याचार करणं एवढंच काम त्यांच्याकडे दिलं जायचं कदाचित, बरोबर आहे. आणि म्हणून तुम्हाला किंवा आपल्या सगळ्याला वाटतं की पोलीस हा अत्याचार करणाराच असावा म्हणून किंवा असू शकतो. आणि ज्या व्यवस्थेमध्ये तो काम करत असतो की नाही, त्यामुळे त्याच्या मनावरती रोज येणारा ताण, रोज येणारे वेगवेगळे प्रश्न आणि मग त्याची मानसिकता थोडीशी ढासळायला लागते आणि त्याच्यातलं जे काही संवेदनशील मन असतं ते कदाचित म्हणजे निश्चित थोडंसं लोप पावायला जातं आणि मग तो एक निर्ढावलेला किंवा असं धाडसी नेतृत्व त्याच्यात तयार होतं आणि मग कधी कधी बोलत बोलत तोंडातून ते शब्दही अपशब्द जातात. माझ्याही तोंडातून बरेच वेळ गेलेले आहेत, असं काही नाही. आणि मग ते काय आमची ती एक कला असते, आरोपीकडून त्या गोष्टी वधवून घ्यायच्या असतील किंवा काय जे असेल ते असेल. परंतु तुम्ही म्हणता तसं एकदम सगळंच पोलिसिंग काही आता तसं राहिलेलं नाही. नंतर लक्षात आलं की आपण जनतेचे सेवक आहात म्हणून किंवा आहोत म्हणून, आणि आता जी नवीन पिढी तयार होत आहे 10-20 वर्ष ती निश्चित कौतुकास्पद काम करते जनतेची सेवा करण्याची.
आपण नाना बरोबर ह्या गप्पा चालूच ठेवणार आहेत. आपल्याकडे फक्त दोन भाग झालेत आता. नाना बरोबरची ही मुलाखत आपण कंटिन्यू करणार आहे. थोड्याशा ब्रेक नंतर आपण भेटूया. ब्रेक नंतर सर्वांचं स्वागत. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बातमी आवडत असेल तर कमेंट करून देखील सांगा की कशा प्रकारे बातम्या तुम्हाला आवडतात. आपण नानाच्या दोन अंग पाहिले असतील आतापर्यंत, खादी आणि खाकी. परंतु आज जर पाहिलं असेल तर नाना अध्यात्मामध्ये काम करतात. नाना, काय सांगता येईल, खादी पहिला, नंतर खाकी आणि एकदम डायरेक्ट अध्यात्म, हे कसं काय?
नाही, सगळी माणसं म्हणजे माझ्या सहित त्यावेळेस निरीश्वरवादी होती सगळी. म्हणजे आजही माझा भाऊ कधी मंदिरात येत नाही, आमचे वडीलही तसं कधी आमच्या मंदिराच्या विषयी किंवा असं देवदेवतांच्या विषयी आस्तिक नव्हते खरं तर. आणि मग मला पंढरपूरला थोडंसं आश्चर्य असं वाटायला लागलं की एवढे लाख लोक इथे येतात पंढरपूरमध्ये, मग याच्यामध्ये काहीतरी असल्याशिवाय एवढे लोक इथे येतात का?
बरोबर.
आणि मग त्यांना सांभाळण्याची जबाबदारी माझ्याकडे होती पंढरपूरमध्ये रोजच्या रोज येणारा प्रत्येक भाविक वर्ग. आणि मग माझ्या असं लक्षात यायला लागलं की या भाविक वर्गाला जर दिशा दाखवायची असेल, म्हणजे कोणतीही असेल, इकडून चला तिकडून चला, हे करू नका ते करू नका, तर मला आधी ह्यांचं चरित्र समजलं पाहिजे. ओके. आणि मग थोडासा अभ्यास करत असताना माझ्या लक्षात आलं की भारत हा एक आध्यात्मिक अधिष्ठान असलेला, वैज्ञानिक अधिष्ठान असलेला संस्कृती प्रधान देश आहे आणि याला विज्ञान आहे. ओके. आणि मग त्याच्यावरून माझ्या असं लक्षात आलं की मी एकांगी सगळा विचार करत होतो की निरीश्वरवादी, मी देव मानत नाही, मी कर्मकांड करत नाही, असं नाही. आणि मग त्या काळामध्ये पंढरपूरमध्ये काही आध्यात्मिक संत होते ज्यांचं ज्ञानेश्वरीवरती खूप कमांड होतं, ज्यांचं गाथेवरती खूप कमांड होतं. आणि मग मी त्यांच्याकडे रोज तास तास जाऊन बसायला लागलो. अनेक नावं सांगते त्याच्यामध्ये, 1000-2000 लोकांच्या सहवासात गेलं. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की खरा अध्यात्म, खरं विज्ञान, याच्यात असलेलं विज्ञान ज्ञानेश्वरीमधनं असेल, गाथेतले असेल, खऱ्या अर्थानं साम्यवाद हा इथंच भरलाय भरपूर.
बरोबर.
ओके. आणि त्या काळात मला एक अशी वेगळी संकल्पना सुचली की नेहमी बोलतो मी लोकांना, समाजामध्ये दोन घटक जे दिशा दाखवतात समाजाला, दोन घटक, असे कोणते दोन घटक आहेत? तर ज्यांच्या हातात काठी आहे, ज्यांच्या हातात दंड आहे, आपण दंड म्हणतो त्याला.
बरोबर.
मग दोन दंड कोणाच्या हातात असतात? तर एक संतांच्या हातात दंड असतो आणि दुसरा पोलिसांच्या हातात काठी असते. मग या काठीचा उपयोग, या दंडाचा उपयोग तुम्ही जर आध्यात्मिक राहून जर करत गेलात तर हा समाज वेगळा घडेल, अशा पद्धतीचा माझ्या डोक्यामध्ये विचार आला. आणि मी ठरवलं की आता आध्यात्मिक अधिष्ठान आपलं पक्क केलं पाहिजे. म्हणून पंढरपूरमध्ये मी वारकरी संप्रदायाची दीक्षा घेतली. माझे आदरणीय गुरुवर्य औसेकर महाराज जे आता सह अध्यक्ष आहेत, त्यांच्या वडिलांकडनं मला गुरुदीक्षा मिळाली आणि तिथून माझा हा वारकरी संप्रदायातला सगळा प्रवास सुरू झाला.
असेल तर तुम्ही म्हणला की तुमचा परिवार असेल, तुम्ही असाल किंवा तुमचे घरचे असेल, हे निरीश्वरवाद आहे. परंतु आज जर तुम्ही एवढं मोठं स्वामी समर्थ मंदिर एवढं जे की आज बार्शीतल्या पूर्ण बार्शी परिसरातल्या लोकांना वेड लावत आहे, आणि आपण जर पाहिलं असेल तर स्वामी समर्थ मंदिरावरती महिला वर्गाची जास्त गर्दी असते, पुरुष वर्गाची तेवढीच. विशेष म्हणजे सांगायचं नाना, तुम्ही देखील पाहिलं असेल की तरुण मुलं मुली देखील त्या ठिकाणी येत आहेत, स्वामी समर्थांची भक्ती लोक करतायत. हे कसं?
मी तुम्हाला आपल्याला सांगितल्याप्रमाणे माझा प्रवास ती 1-1.5 वर्षाचा तिथला झाला आणि थोडंसं वक्तृत्वाचं म्हणा किंवा नेतृत्वाचा गुण अंगात असल्यामुळं मी काही वैज्ञानिक गोष्टी ज्ञानेश्वरीतल्या, गाथातल्या लोकांना सांगायला सुरुवात केली. आणि मग लोक असं म्हणायला की नानासाहेब प्रवचन करतात. आणि मग तो प्रवचनाच्या माध्यमातून असेल किंवा मग लोकांना थोडंसं व्यसनापासून दूर का राहा, वादविवाद का करू नका वगैरे गोष्टी सांगत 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 माझ्या असं लक्षात आलं, आमच्या वडिलांची एक इच्छा होती की समाजामध्ये आपलं काहीतरी एखादं, आता अधिष्ठान त्याला शब्द नव्हता त्यावेळेस, संस्था असावी की जी संस्था समाजाला एक वेगळेपण दाखवेल म्हणून. मग ते शिक्षक असल्यामुळे त्यांना असं वाटायचं की आपण एक शाळा काढावी, भाऊ डॉक्टर असल्यामुळे त्यांना असं वाटायचं की दवाखाना काढावा. पण ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी म्हणजे माझ्या लक्षात आलं, इथं निस्वार्थीपणा दिसत नव्हता कुठेही. म्हणजे समजा शाळा जरी काढली असेल तर फी घेणं वगैरे, शिक्षक नेमणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे व्यवहाराच्याच आल्या असत्या परत. म्हणजे मला तर काही थोड्याशा दोन गोष्टी नाही भावल्या समजा थोडक्यात. ठीक आहे, तुला हे होणार आहे तुझ्या हातनं, पण अधिष्ठान असल्याशिवाय लोकांना दिशा दिसत नाही. आणि मग लोकांच्या इच्छेखातर, माझ्या इच्छेखातर नाही, पहिल्यांदा मी असं ठरवलं की ठीक आहे, लोकांना आवडेल ना अधिष्ठान असल्यावर, मंदिर असल्यावरती, तर ठीक आहे म्हणलं मग मंदिर बांधू आपण. आणि ती गोष्ट मग मी आमच्या घरात सांगितली, तुम्हाला काय करायचंय तर समाजाला दिशा दाखवायची, बरोबर, समाजाची तिथे पिळवणूक होणार नाही हे पहिलं, तिथे विज्ञान असेल हे दुसरं, आणि लोकांना आवडेल तिसरं, मग काय हरकत आहे मंदिर बांधायला. त्याने आनंदाने मला हे दिली. आता पुढचा प्रश्न, आता मंदिर बांधायचं कोणाचं?
हा बरोबर.
आता स्वामी समर्थच का? तर त्याच वेळेस माझी नेमकी बदली झाली अक्कलकोटला. ओके. आणि जो परिसर आपण घेतलाय तिथं पाणी नाही अजिबात असं लोक सांगायचे त्या परिसरात बळेवाडीच्या. आणि मग तिथं बोर मारायचं ठरलं. बोर मारायचं ठरल्यानंतर इथं आपल्या आबा बारवले त्यांच्याकडे मशीन होते. आबांनी सांगितलं की इथं पाणी लागणार नाही नाना म्हणजे, आणि तुम्ही काय फंद्यात पडू नका बोर मारायच्या वगैरे. आता इथून पुढे थोड्याशा काही 21व्या शतकात सुद्धा त्या गोष्टीवरती आपला विश्वास बसणार नाही अशा गोष्टी माझ्या आयुष्यात घडत गेल्या. फारसं मी असं सार्वजनिक ठिकाणी सांगत नाही त्या गोष्टी, कारण त्याच्यामुळं काही अंधश्रद्धा लोकांना वाटू शकते किंवा अन्य काही गोष्टी असतात. पण ही गोष्ट सांगणं गरजेचं आहे की त्यावेळेस मग ते ज्यावेळेस मला पाणी लागत नाही असं ठरलं त्यावेळेस मी सहज रोज संध्याकाळी माझ्या प्रशासनातल्या नोकरीचा भाग म्हणून रोज मंदिरात जायचो संध्याकाळी 6 वाजताच्या आरतीला. आणि म्हणलं खरंच ईश्वर आहे, देव असेल तर म्हणलं मला पाणी लागेल, आणि लागलं तर म्हणलं समर्थालाच बसू. आणि समर्थाला बसू म्हणल्यानंतर दुसरा एक प्रश्न माझ्या मनात आला की समर्थांना पाहिलेले लोक तिथं आहेत त्या गावामध्ये, म्हणजे तो पण विषय मिटला म्हणलं आपला. पण त्यांच्या काही मी वेगवेगळ्या गोष्टी तिथं ऐकल्या होत्या, त्यांचं सगळं कार्य ऐकलं होतं. म्हणलं हे बरं आहे आपल्याला, म्हणलं बार्शीमध्ये त्यांनाच बसवलं तर काय हरकत आहे म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही बोर मारायला सुरुवात केली आणि नशिबानं परत नशीब हात प्रश्न येतो रेग्युलर, तर काय योग म्हणा काय म्हणा, 150 फुटावर पाणी लागलं मला. 150 फुटावर पाणी लागल्यानंतर आता कन्फर्म झालं स्वामी समर्थांचं मंदिर. आता मंदिर बांधायचं म्हणल्यानंतर परत एक गुरुजी माझ्याकडे आले. त्या गुरुजीने सांगितलं की ह्याच्यावरती कायमस्वरूपी नजर राहिली पाहिजे. परत आर्किटेक्चर आले आणि आर्किटेक्चर आल्यानंतर त्या जागेवर उभा राहिले आणि त्यांनी सांगितलं की इथं आपल्याला मंदिर बांधायचं. मग ती मंदिराची संकल्पना आपली कन्फर्म झाली शेवटी. मूर्तीचं समजा ते असेल, एवढं मोठं भव्य मंदिर बांधून मला काही धर्मात्मा पुण्यात्मा व्हायचं नव्हतं खरं तर, आजही तसं वाटत नाही कुठल्या गोष्टीचं. पण ते आर्किटेक्ट होते ना, त्यांनी सांगितलं नानासाहेब आपल्याला करायचं असंच आहे आणि त्याच्यामध्ये काही विज्ञान आहे. आता मला लय असं सॉरी खूप ते सांगता येणार नाही त्याचं ते विज्ञान, पण त्यांनी असं जे काही आर्किटेक्ट तयार केलं त्याच्यामध्ये हेड सारखं आपलं ते मंदिराचा भाग आहे. सूर्यप्रकाश आल्यानंतर पहिल्यांदा ते वरच्या फ्लॅट मधून आपल्या मूर्तीवरती पडतो आणि चंद्राकृती ती, असं ते काही त्यांना ते विज्ञान माहित होतं, मला नाही सांगता येणार ते. आणि मग ते ठरलं की हे असं बांधायचं आपल्याला. आणि त्याच वेळेस माझे वडील आणि आई सेवानिवृत्त झाले होते आणि आमचे भाऊ थोडीशी पुंजी, असं हे सगळ्यांनी मिळून मला ते पैसे दिले आणि त्या मंदिराचं आपण बांधकाम सुरू केलं.
ज्यावेळेस तुम्ही स्वामी समर्थ यांची स्थापना करत होते किंवा त्यांचं अधिष्ठान स्थापन करत होते त्यावेळेस घरच्यांची काय भूमिका होती, तुमच्या भावांची काय भूमिका होती, आई वडिलांची काय भूमिका होती, समाजाने कसा तुम्हाला सपोर्ट केला, याबद्दल काय सांगता?
हा, आता समाजाचा सपोर्ट त्यावेळेस घेण्याचं कारणच नव्हतं, कारण तो वैयक्तिक विषय होता माझ्या आणि माझ्या कुटुंबाचा. कुटुंबाला मी फक्त हेच कन्व्हिन्स करू शकलो की समाजाचं भलं करण्यासाठी मूर्ती आहे, मंदिर आहे, त्यामुळे त्यांना त्यांचा प्रश्नच उरला नाही परत. आणि आमचे डॉक्टर भाऊ मग ते काय म्हणायचे, तू तिथं मूर्ती बसव किंवा ते मंदिर बांध, मी त्याच्या बाहेर थांबतो. <laughs> मी बाहेर थांबून लोकांना मार्गदर्शन करतो. म्हणजे ज्यावेळेस मी मंदिर बांधलं त्यावेळेस त्यांनी तिथं मुलांचं वसतिगृह चालू केलं, मोफत मुलं ठेवायला सुरू केले.
म्हणजे त्यांचंही तिथं सुरुवात झाली कामाची. असं थोडंसं तो एक ऍडजस्टमेंट म्हणून आपण थोडा वेळ त्याला कुटुंबाची मला जे आवडत होतं त्याला त्यांनी मान दिला.
म्हणजे जे आपल्याला म्हणजे मेनली तुमच्या कुटुंबाला जे साध्य करायचं होतं की समाजाची सेवा, हे कुठेतरी सर्वांनी मिळून एकमत झालं तुमचं आणि त्या निमित्तानं तुम्ही त्या ठिकाणी तुमचा जो साध्य तो होता तो तुम्ही तुमच्या पद्धतीने केला आणि जो तुमचे डॉक्टर भाऊ होते त्यांनी त्यांच्या पद्धतीने केला, परंतु तुमच्या दोघांच्या डोक्यामध्ये जो समाजकार्याचा जो हित होता तो तुम्ही दोघांनी साधला असं म्हणायला कुठेतरी हात हरकत नाही. आपण जर पाहिलं असेल ना तर नानांनी आपण पूर्ण इतिहास आपण नानाचा पाहतो, परंतु हे झाला भविष्यकाळ नाना आणि वर्तमान काळ देखील आपण पाहिला तुमचा, परंतु हे सगळं करत असताना भविष्यकाळात तुमच्या काय कशा प्रकारचे तुमच्या डोक्यामध्ये कल्पना आहेत?
आपण मंदिराची स्थापना साधारणतः 1998 ला आपण जागा घेतली, 2001 ला बांधकाम सुरू केलं, 2004 ला बांधकाम पूर्ण झालं. विशेष एक योगायोग तुम्हाला सांगतो तिथला महत्वाचा, ज्यावेळेस आपण मंदिराचं बांधकाम केलं, त्याचं स्ट्रक्चर उभा केलं, त्याचा प्लॅटफॉर्म तयार केला मूर्तीचा, आणि ती मूर्ती मी 1 लाख रुपयाला ठरवली होती सोलापूरला. आणि काही माझे मित्र दिवाळीला आले आणि त्यांनी विचारले काय केलं, मी म्हणलं असं असं मंदिर आहे स्वामी समर्थांचं. तर ते म्हणले तुम्हाला मूर्ती पाहिजे का? मी म्हणलं मूर्ती कुठं आहे? तर म्हणले इथे बार्शीत आहे.
बर
आणि ही आत्ताची जी मूर्ती आहे ना ही बार्शीत होती, हे मला माहिती नव्हतं.
बर बर बर
आणि मग ते कुटुंब आपलं रजपूत नावाचं सुभाषनगरमध्ये, त्यांनी गणपतीच्या आरासामध्ये ही मूर्ती तयार केली होती, आत्ताची मूर्ती.
बर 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 बर
आणि छोट्या छोट्या पण होत्या काही मूर्ती, ते बाकी छोट्या घेऊन गेले, पण याला ह्यांना ठेवायला जागा नव्हती.
बर
मग ती त्यांच्या घरात त्यांनी ठेवली होती. मग मी गेलो त्यांना विचारायला दिवाळीत, मग त्यांनी सांगितलं तिथं आहे. मी बघितली मूर्ती, मग आमच्या आर्किटेक्टला आणि मूर्तिकारांना बोलवलं आणि त्यांनी येऊन सांगितलं की साहेब काय हरकत नाही, हीच मूर्ती आपण बसूया म्हणजे.
बर. म्हणजे मूर्तीचा सुद्धा योगायोगच आहे.
आणि तिथं <laughs> म्हणून मगाशी मी सांगितलं की काही योगायोगाच्या गोष्टी 21व्या शतकात सांगायच्या का, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. आता ऐकणाऱ्या माणसाने कितपत घ्यायचं याच्यावरती त्यांनी ठरवायचं, पण हा घडलं हे निश्चित आहे, त्याचे प्रमाण आहेत सगळे घडल्याचे.
बरोबर बरोबर, निश्चित
मी तुम्हाला नावं सांगितली, कोणाकडनं आणली, कशी आणली. आणि सगळ्यात महत्वाचं, तो मूर्तिकार त्यावेळेस काहीतरी 12वीला का 13वीला होता, ओके. आणि त्याचा आता कोल्हापूरला स्टुडिओ आहे आणि तो 20 वर्षांनी मला परवा मंदिरावरती भेटला आणि त्यांनी सांगितलं की माझं आता कॅनडाला चित्र प्रदर्शन आहे, माझ्या मूर्तींचं प्रदर्शन आहे, मी तिकडे चाललोय आणि आशीर्वाद घ्यायला आलोय. 20 वर्षानंतर.
विश्वास.
त्यालाही आश्चर्य वाटलं की 20 वर्षापर्यंत आज माझी मी तयार केलेले शिल्प, मी तयार केलेली मूर्ती, मी तयार केलेले सगळं आज इतक्या मोठ्या ह्याच्या भव्यतेत सगळं लोक दर्शन घेत आहेत. आणि थोडस लोक म्हणतात की सगळ्यात महत्वाचं ह्याच्या पाठीमागे विज्ञान काय आहे ते लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे असं असं खूप असं सार्वजनिक ठिकाणी असे भाष्य करत नाही कधी सुद्धा.
कुठल्याही ठिकाणी एक ऑरा असतो. ओके, मग तो ऑरा कसा निर्माण होतो? तो निसर्गातल्या काही कंपनामुळे निर्माण होतो. कंपनामुळे निर्माण होतो म्हणजे नेमकं काय, तिथं चाललेले जे काही अधिष्ठानयुक्त विज्ञाननिष्ठ वेगवेगळे षोडोपचार असतात, ज्याला आपण आरती म्हणू, ज्याला काही टाळ वाजवणं असेल म्हणून लोक आरती म्हणणारे असतील, टाळ्या वाजवणारे असतील, ह्या सगळ्या गोष्टीनं तिथं चाललेल्या चिंतनामुळं त्या परिसराला, त्या गाभाऱ्याला, तिथल्या गोष्टीला एक ऑरा निर्माण झालेला असतो. आणि तो ऑरा माणसाच्या मनावरती, मनापेक्षा म्हणताना बुद्धीमध्ये काहीतरी त्याचं एक वेगळं हे करतं, त्या बुद्धीवरती त्याच्या ते रासायनिक अभिक्रिया घडतात. त्याच्यामध्ये सिरोटोनिन नावाचा तो एक रासायनिक हे असतो तो, आणि त्याच्या माध्यमातून त्या माणसाला फिलिंग चांगलं यायला सुरुवात होते. हा त्याच्या पाठीमागचं विज्ञान आहे.
आपण पाहिलं असेल की खादी, खाकी, अध्यात्म सगळं आपण पाहिलं असेल नानाचं. परंतु नानांनी आणखी एक चांगली गोष्ट केलेली आहे. नानांना जर पाहिलं असेल तर शेत नाहीये आणि शेतकऱ्याचं कोणतंही काय म्हणतो आपण त्याला बॅकग्राऊंड नाहीये. परंतु आज जर पाहिलं असेल तर स्वामी समर्थ मंदिराच्या शेजारी ना किंवा त्यांच्या परिसरामध्ये नानांनी शेतकऱ्यासाठी कार्यशाळा घेतात. आणि आपण जर पाहिलं असेल तर हा मोठा विषय ऍक्च्युली, परंतु शेतकरी आपण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये राहतो, शेतीप्रधान देशामध्ये राहतो, परंतु शेतकऱ्यांना जे नॉलेज पाहिजे असतं ते कोणी देत नाही मुळात. म्हणजे आपण जो जातोय तो रासायनिक खताकडे जातोय किंवा आपण जे जातो ते वेगळ्या पद्धतीने जातोय आणि एकामेकाच्या सांगण्यावरून त्या पुढे प्रथा चालू ठेवतोय. परंतु ऍक्च्युअली शेती काय आहे त्याचा नानांनी पूर्ण अभ्यास केलेला आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर शेतकऱ्यांसाठी प्रति नानाचं प्रेम इतकं चांगलं आहे. आणि नाना, मला हाच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की कोणतंही बॅकग्राऊंड नाहीये, कसलंही म्हणजे लहानपणापासून तुम्हाला शेतीचं नॉलेज नसताना तुम्ही इतकं शेतकऱ्याप्रती कसं काय काय?
आता आपलं बोलत बोलत विषय झाला की तिथं आपण तुम्ही म्हणाले त्या प्रमाणात तिथं भरपूर लोक येतात, वेगवेगळे लोक येतात. पण माझ्या असं त्यावेळेस लक्षात आलं साधारणतः 2008 साली की ते येणारा प्रत्येक माणूस हा थोडासा विवंचनायुक्तच येतोय. त्यांच्या विवंचना मी दूर करतोय, त्यांना आध्यात्मिक विषय सांगतोय, त्यांना अध्यात्म सांगतोय किंवा तिथं ते पाहतायत आणि त्यांच्या विवंचना दूर होतात. पण इथं न येणारा वर्ग कोणता आहे, त्याच्या विवंचना आहेत, तर तो माझ्या डोळ्यासमोर शेतकरी उभा राहिला. इथेही परत तुम्ही योगायोग म्हणू शकता. आणि मग तो शेतकरी डोळ्यासमोर उभा राहिल्यानंतर मला असा प्रश्न पडला की भारत हा कृषी प्रधान देश आहे. आजही भारतातले जवळपास 70% लोक शेतीवरती अवलंबून आहेत. मग या शेतीमध्ये काही प्रश्न आहेत का? म्हणून मी तिथं कासारवाडी, बळेवाडी इथल्या परिसरातल्या काही शेतकऱ्यांच्या गाठी बिठी घेतल्या आणि मी प्रचंड अस्वस्थ झालो.
ज्या पद्धतीच्या त्यांच्याकडे समस्या होत्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी असलेली अपुरी व्यवस्था, हे सगळं पाहिल्यानंतर मी हवाक झालो. आणि मग मी तिथं ठरवलं की इथून पुढचं माझं आयुष्य हे कृषीप्रधान भारत देशाच्या कृषी व्यवस्थेला सुधरवण्यासाठी मी घालवणार. आणि मग माझा अभ्यास सुरू झाला कृषी संदर्भात. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे आमची शेती नव्हती, शेती नाही, मी शेती करत नाही, मी कृषी पदवीधर नाही, मी सायन्सचा स्टुडंट नाही, मग ह्याचा अभ्यास कसा सुरू करायचा, कृषीप्रधान देशातल्या समस्या कशा सोडवायच्या. आणि सगळ्यात महत्वाचं माझ्या असं लक्षात आलं की आत्ताचं तंत्रज्ञान वाईट नाही जे आता वापरलं जातंय, परंतु ते वापरत असताना ते कसं वापरायची याची माहिती लोकांना नसल्यामुळं त्याचा वापर अविवेकी, अशास्त्रीय होतो आहे आणि मग त्याच्यातून काही समस्या निर्माण होत आहेत. त्याच्यातून महत्वाची समस्या निर्माण झाली पाणी, जमीन. आणि मग ह्या पाणी आणि जमिनीला सुधरवण्यासाठी काय करता येईल असा हा प्रवास साधारणतः 2008 सालापासून आजपर्यंत चालू आहे. मग या साधारणतः 15 ते 20 वर्षाच्या काळामध्ये मला अनेक शेती तज्ञ भेटले, त्यांच्याकडून मार्गदर्शन मला मिळालं.
बरोबर.
आता मला मार्गदर्शन मिळाल्यानंतर मी स्वतः शेती करत नसल्यामुळं त्याचे प्रयोग कुठं करायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण जसं जसं मी लोकांपर्यंत पोहोचायला लागलो, त्यांना काही विज्ञान सांगायला लागलो, आज महाराष्ट्रामध्ये मानणारा मला कमीत कमी 50 ते 60 हजार शेतकऱ्यांचा वर्ग आहे आणि त्यांना मी ही घटना कळवतो की असं असं करायचंय आपल्याला, ते करतात आणि त्याचं यश मला सांगतात आणि नशिबानं अपयश आमच्या पदरी कधी आलं नाही. आणि मग ते तंत्रज्ञान आज आमचं अतिशय डेव्हलप झालेलं आहे. मी मगाशी तुम्ही मला म्हणालात की तुम्ही समाज घडवण्याचा प्रयत्न करता, तुम्ही माणसं घडवण्याचा प्रयत्न करता, तुम्ही सगळ्या घडवण्याचा सगळं प्रकार घडवता. पण तुम्हाला मला सांगायला अभिमान वाटेल की 5 वर्षापासून मी कैद्यांना देखील घडवतोय.
बर.
5 वर्षापूर्वी माझ्या असं लक्षात आलं की येरवडा कारागृहाकडे 500 एकर जमीन आहे, तिथं येरवडा खुले कारागृह आहे आणि त्या कारागृहामध्ये जवळपास 500 ते 700 कैदी तिथं शेतीवरती काम करू शकतात.
बर बर. बर.
आणि त्यावेळेस अपर पोलीस महासंचालक अतुल चंद्र कुलकर्णी, त्यांचा माझा स्नेह असल्यामुळं, ते माझे गुरु असल्यामुळं मी त्यांना सांगितलं की सर आपण यांना गोपालन आणि शेती व्यवसायाकडे वळवू, आणि त्यांनी ते मान्य केलं. मग भटकर सरांनी आणि आम्ही दोघांनी मिळून त्या कैद्यांना, आमचे नारायणगावचे काही मित्रमंडळी आहेत, मंगेश भास्कर असेल, डॉक्टर शिवाजी कांबळे असेल, त्यांचं 10 ड्रम कृषी तंत्रज्ञान असेल, हे आणि गोपालन, ह्या सगळ्याच्या माध्यमातून आज तिथं उत्तम शेती होते, ज्याला तुम्ही सेंद्रिय शेती म्हणता. आणि विशेष म्हणजे तुम्ही जर तिथे गेला तर तुम्हाला प्रशिक्षकाची गरज नाही, ते बंदीजन ज्याला तुम्ही कैदी म्हणतात तेच तुम्हाला प्रशिक्षण देतात.
आणि आता 22 तारखेला तिथं मोठा कार्यक्रम आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याकडं मी नेहमी लोकांना सांगतो की आपल्याला सांभाळणाऱ्या 3 माता आहेत किंवा 4 माता आहेत. पहिली माता कोणती? जिने आपल्याला जन्म दिलाय, जन्मदात्री आई, ती माता, बरोबर आहे. दुसरी माता कुठली? आपलं राज्य, आपलं राष्ट्र, भारत माता. तिसरी माता कोण? तर आपली काळी आई म्हणजे जमीन, भूमाता. आणि चौथी माता कोण? तर गोमाता म्हणजे गाय. या राहिलेल्या 3 गोष्टीसाठी जर तुम्हाला त्यांना समृद्ध करायचं असेल, जगाला समृद्ध करायचं असेल तर गायीच्या गोमाता विज्ञानाशिवाय पर्यायच नाही. आणि तो सांभाळ करण्याचा प्रयत्न आम्ही केला, संवर्धन करायचा प्रयत्न केला. त्याच्यापासून वेगवेगळ्या निविष्ठा असतील किंवा अन्य काही गोष्टी असेल, गोविज्ञान आधारित शेती सुरू केली आणि आज त्याचं एक मोठं परिमाण लाभलंय. आणि नशिबाने गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनाने राज्य माता गोमाता नावा त्याला दर्जा दिलेला आहे आणि आता 22 जुलैला त्याचं गोमाता दिन आपण साजरा महाराष्ट्रात करतोय.
आपण पाहिलं असेल की कशा प्रकारे नाना बरोबर गप्पा होत्या आणि पूर्ण गप्पामध्ये आपल्याला समजून गेले असेल की नाना काय आहेत. पाहिलं असेल की एकदम गरीब घराण्यातून जन्माला आलेला व्यक्ती कशा प्रकारे मात करत करत आज पोलीसमध्ये पण त्यांनी सर्व्हिस केली. आपण जर पाहिलं असेल तर पोलीस प्रशासन कसं आहे, परंतु नानांनी नंतर अध्यात्मामध्ये गेले. म्हणजे हा सर्व प्रवास कशा प्रकारे पाहिला आपण नानाच्या तोंडून ऐकलेला असेल आणि भविष्य देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने स्पष्ट केलेलं आहे की त्यांना इथून पुढचा प्रवास हा शेतकऱ्यांसाठी हे देखील योगायोग आहे. नानाचा कसलाही शेती संबंध नसताना त्यांच्या प्रती त्यांना आदर आहे, भावना आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांना झटायचं आहे, झगडायचं आहे आणि त्यांना चांगल्या पद्धतीने शेती आपण कशा प्रकारे करू शकतो हे देखील सांगायचं आहे. तरी यापुढे देखील आपण नानाच्या अशाच मुलाखती घेणार आहोत आणि विशेष करून सांगायचं प्रेक्षकांना की या पुढच्या मुलाखती हा शेती संदर्भात असतील, त्यामुळं इथून पुढच्या मुलाखती देखील शेती संदर्भातल्या बघा. शेतकरी असेल ज्यांना शेतामध्ये स्वतःचं उत्पन्न वाढवायचं असेल आणि अगदी कमी खर्चामध्ये वाढवायचं असेल त्यांनी तर नक्कीच पाहिलं पाहिजे. मेनली यासाठी नानाला बोलवलं होतं की नानांनी विविध फील्डमध्ये काम केलेलं आहे आणि माणूस कसा असतो पाहिला असेल तुम्ही तर त्यांनी किती प्रकारे कोणत्या कोणत्या फील्डमध्ये कशा प्रकारे काम केलं असेल आणि आपण काय करतो तर एखाद्या फील्डमध्ये अपयश आल्याच्या नंतर आपण खचून जातो आणि बरेच मार्ग अवलंबतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु जर अशा व्यक्तींना जर आपण फॉलो केलं किंवा अशा व्यक्तीचा जर कुठेतरी आदर्श ठेवला तर आपण देखील आयुष्यामध्ये काहीतरी करू शकतोय हे मात्र नक्की. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.